बाभुळगाव येथील स्थानिक भाऊसाहेब भोरे शिवशक्ती महाविद्यालय येथे दिनांक एकोणतीस ऑगस्टला स्वर्गीय मेजर ध्यानचंद्र यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राष्ट्रीय क्रीडा दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त नुकतेच जाहीर झालेल्या राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीस या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीस सादर केले व सदर त्याला माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मान्यता प्राप्त केली. तसेच हे धोरण तयार करण्याकरिता क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी परिश्रम घेतले. या चर्चासत्राचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हेमंत बारटकर तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर सुधीर त्रिकांडे तसेच मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर विकास टोणे उपस्थित होते. सर्वप्रथम स्वर्गीय मेजर ध्यानचंद्र यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीस हे प्रामुख्याने पाच स्तंभावर आधारित आहे. त्यात पहिले, जागतिक स्तरावर उत्कृष्ट तळागाळापासून ते उच्चभ्रू पातळीपर्यंत क्रीडा कार्यक्रमाला बळकटी देणे. दुसरं आहे आर्थिक विकासासाठी खेळ, क्रीडा, पर्यटनाला चालना देणे. तिसरा आहे सामाजिक विकासासाठी खेळ, महिला, आर्थिक दुर्बल घटक, आदिवासी आणि अपंग यांचा सहभाग वाढविणे. चौथा आहे एक लोक चळवळ म्हणून थेट देशवासी मोहीम आणि समुदाय आधारित कार्यक्रमाद्वारे मोठ्या प्रमाणात सहभाग, शाळा व महाविद्यालयांना निर्देशांक सुरू करणे आणि पाचवा आहे शिक्षणाशी एकात्मक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार शालेय अभ्यासक्रमात खेळांचा समावेश करणे व क्रीडा शिक्षण देणे. या सर्व मूलभूत धोरणांचा समावेश नवीन राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीसमध्ये समावेश करण्यात आला आहे. या सर्व घटकांवर प्राध्यापक विकास टोणे यांनी प्रकाश टाकून चर्चासत्र यशस्वी केले. यामध्ये भारतातील दिग्गज खेळाडूंवर प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमामध्ये महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. उपस्थित सर्व पाहुण्यांचे आभार प्राध्यापक डॉक्टर निलेश सुलभेवार यांनी केले.